बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आजचा विषय थोडा <clears throat> राजकारण सोडून एक सामान्य लोकांच्या जीवितांशी जो खेळ चालू आहे सामान्य देशातील या राज्यातील या जिल्ह्यातील सामान्य लोकांना गोरगरिबांना पेशंटना जो आज त्रास झालेला आहे त्या बाबतीतली आज पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत माझे सहकारी जिल्हा प्रमुख गणेश बोवरेकर बीड तालुक्याचे तालुका प्रमुख गोरखांना सिंगल शिवसेनेचे आष्टी मतदारसंघाचे आमचे उपजिल्हा प्रमुख आदिनाथजी खडकर उपस्थित तालुका प्रमुख सोपान काका मोरे या ठिकाणी उपस्थित ऋषीराजजी गिरी विनोद गुंड पाटील दीपकरावजी घोडके अजय अण्णा गुंड हे सर्वच जण या ठिकाणी आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. तर महत्त्वाचा विषय असा आहे महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पंच्याऐंशी लाख बनावट गोळ्यांचा पुरवठा झालेला आहे. असं आम्ही पण खात्रीला एक वृत्त बघितलं. त्याच्यानंतर मी अहवाल मागितला. त्या ठिकाणी आपल्या अंबाजोगाई बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात एक वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास त्यांना चाळीस हजार गोळ्यांचं मागणी केलेली होती पुरवठा केलेली होती. त्याच्यापैकी तेवीस हजार चाळीस हजार गोळ्यांची मागणी केली होती. त्याच्यापैकी पुरवठादाराने तेवीस लाख तीस हजार गोळ्यांचं त्या ठिकाणी पुरवठा केलेला आहे. असं त्यांच्या अहवालामध्ये या ठिकाणी आमच्याकडे नमूद आहे. तर या ठिकाणी जे गोळ्यांचं वितरण झालंय अंबाजोगाई रुग्णालयामध्ये आणि राज्यामध्ये पंच्याऐंशी लाख बनावट गोळ्यांचं जे वाटप झालंय तर ते एक प्रकारचं रॅकेट आहे असं आपण त्याला म्हणलं तरी चालणार नाही. परंतु याच्या अगोदर आपण बघताना बऱ्याच याचे आपण रॅकेट बघितले. वेगवेगळ्या साहित्य पुरवठ्यामध्ये आपण रॅकेट बघितलं असेल तुमचं फर्निचर असेल जे सरकारी दवाखान्यात जे पुरवल्या जाते मशिनरी पुरवल्या जातात. याच्या अगोदर आपण बघितलं जे श्वास घेण्यासाठी जे हे पुरवलं जायचं आपण काय म्हणायचं त्याला? ऑक्सिजन पुरवला गेला मास्क पुरवला गेले असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी पुरवलं गेलं. परंतु पहिल्यांदाच या राज्यामध्ये आणि या बीड जिल्ह्यामध्ये गोळ्यांचा औषधी गोळ्या ज्या रुग्णांसाठी वापरल्या जातात त्याचा पुरवठा चुकीच्या पद्धतीने आणि बनावट औषधांचा पुरवठा केल्याचं बाब या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. आणि ही बाब अत्यंत गंभीर असून या जी गोळ्या पुरवलेल्या आहेत तर त्या कशा प्रकारे पुरवल्या? मला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार या गोळ्याची खरेदी स्वराज्य रुग्णालय अंबाजोगाई येथे मे दोन हजार तेवीसच्या जिल्हा नियोजन अंतर्गत औषधी खरेदी करण्यात आलेली आहे.
त्याच्यामध्ये डीपीडीसीच्या माध्यमातून जी औषध निर्मिती केली ज्याचं टेंडर जिल्हा जिल्हा त्या ठिकाणी अंबाजोगाईच्या स्वराती रुग्णालयाने काढलं. त्याचं टेंडर काढताना त्या ठिकाणचे जे डीन आहेत मेडिकल अधिष्ठाता यांनी त्याची खरेदीचं टेंडर पुरवठा त्या ठिकाणी मागवला. त्याच्यामध्ये अनेक कंपन्यांनी सहभाग घेतला असं आमच्या आम्हाला त्यांच्या कागदपत्रावरून निदर्शनास आलेलं आहे माहिती मागितली जवळपास बारा ते तेरा वेंडर त्या ठिकाणी त्या औषध सप्लायमध्ये प्रक्रियेमध्ये समाविष्ट झालेले होते. आणि त्याच्यातून त्यांनी काही कंपन्या फायनल केल्या. त्याच्यामध्ये जे आहे तर ती Vishal enterprises private limited Kolhapur ह्या कंपनीला त्यांनी निविदा दिली त्यांची निविदा पास केली. आणि त्यांना चाळीस हजार गोळ्या सप्लायचं त्या ठिकाणी टेंडर अंबाजोगाईच्या रुग्णालयाकडून देण्यात आलं. ते टेंडर दिल्याच्या नंतर त्या हा जो विशाल एंटरप्राइजेस आहे त्याची स्वतःची कंपनीच नाही. आम्ही ज्यावेळेस तपासलं बाब तर याची स्वतःची कंपनी नसून ह्यांनी गुजरातच्या कंपन्यामार्फत अनेक परराज्यातल्या कंपन्याकडून त्या ठिकाणी औषध घेतल्याचं आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली. त्या बाबतीतली ज्यावेळेस मी माहिती घेतली त्यावेळेला असं लक्षात आलंय आम्ही विशाल एंटरप्राइजेसला ज्या वेळेला विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला सुद्धा कंपनीने फसवलं. म्हणजे एक अर्थे विचार करा या राज्यामध्ये या राज्यातले जे मंत्री असतील सरकार असेल सत्ताधारी असतील आपण जे म्हणतो फूड आणि याचे जे अन्न औषध जे मंत्री आहेत त्यांचं सुद्धा त्याचं काम आहे. आणि त्याच्यानंतर हे औषध आल्याच्या नंतर ड्रग इन्स्पेक्टरने या औषधाची तपासणी केली. आणि औषधाची तपासणी केल्यानंतर तब्बल जवळपास माझ्या माहितीस्तव किती महिन्यानंतर त्यांनी अहवाल दिला? चौदा महिन्यांनी ही औषध बनावट असल्याचा अहवाल ड्रग इन्स्पेक्टर पैठणे नावाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी अहवाल दिला आणि तो अहवाल देऊन काल परवा अंबाजोगाई या ठिकाणी त्याच्यावरती एफ I R launch करण्यात आलेला मला हे म्हणायचंय की जर या पद्धतीचं या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये औषध गोळ्याच्या बाबतीत जर रॅकेट होत असेल सामान्य माणसाच्या जीवनाशी जर खेळलं जात असेल आज औषध घेऊन रुग्ण बरे होण्याच्या ऐवजी त्याच्यामधून जर साईड इफेक्ट झाला अशा बनावट औषधीतून तर अनेक रुग्णांचा जीव त्या ठिकाणी जाऊ शकतो. तेवीस हजार काहीतरी औषध या कंपनीच्या माध्यमातून अजिथ्रोमायसिन फाईव्ह हंड्रेड प्रकारचं त्या ठिकाणी कंटेंट त्या गोळ्यामध्ये आहे अशी पण माहिती आम्हाला त्याच्यामध्ये प्राथमिक मिळते. आणि अशा जर गोळ्या यांच्याकडून सप्लाय झाल्या तर मग याच्यात नियंत्रण ह्यांनी का ठेवलं नाही? ज्या वेळेला टेंडर काढलं सप्लायचं टेंडर दिलं त्यांच्याकडे औषध आली त्यावेळेला यांनी गोळ्या आणि औषध त्याचं परीक्षण करणं गरजेचं होतं.
त्याचं त्या इन्स्पेक्टरने त्याच टायमाला तपासणी करूनच नंतर ते औषध दिलं पाहिजे होतं. आणि ज्या कंपन्यांना ह्यांनी व्हेंडर दिलं किंवा ज्या कंपन्या असे औषध या ठिकाणी बनावट औषध तयार करतात तर त्याला परवानगी या मंत्र्यांनी दिली कसं काय? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. जर मंत्री अशा बनावट लोकांना जर परवानगी देत असेल तर तुम्ही या देशातल्या या राज्यातल्या या जिल्ह्यातल्या लोकांचं मरण स्वस्त झालंय का? तुम्ही लोकांचा जीव त्या ठिकाणी संपविण्याच्यासाठी अशा प्रकारचा अर्थपूर्ण पैसा घेऊन त्या ठिकाणी अशा बोगस कंपन्यांना आपण कंत्राट देताय हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतोय की अतिशय गंभीर बाब या ठिकाणी आहे. आणि जर लोकांच्या जीवन मरणाशी जर हे सरकार खेळत असेल जसं हे सरकार बोगस सरकार म्हणून ओळखलं जातं तसंच हे औषध गोळ्याच्या बाबतीत सुद्धा बोगस आणि बनावट सरकार असल्याचं या अहवालातून या ठिकाणी प्रसिद्ध होते. तर तो जो खरेदीदार आहे विशाल एंटरप्राइजेस सोलापूरचा आम्ही त्याच्याशी बोललो त्यावेळेस अशी माहिती मिळते की त्याने हे एफ आय आर दिलाय त्याची कॉपी दिली. अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी त्यांनी त्यांच्यावरती एफ आय आर केलाय. औषधी खरेदीमध्ये फसवणूक झाल्याबाबत अशा पद्धतीची पोलीस निरीक्षक जुना राजवाडा पोलीस स्टेशन कोल्हापूर यांना त्यांनी फिर्याद दिलेली आहे. सुरेश दत्तात्रेय पाटील हा त्या विशाल एंटरप्राइजेसचा मालक आहे आणि त्यांनी त्याच्यात विषय टाकला औषधी खरेदीमध्ये फसवणूक झाल्याबाबत. वरील विषयास अनुसरून सादर की विशाल एंटरप्राइजेस बाबू माल रोड कोल्हापूर या संस्थेचा प्रोप्रायटर असून एकोणीसशे नव्याण्णवपासून बी वन झिरो थ्री या विठ्ठल तीर्थ अपार्टमेंट कोल्हापूर या ठिकाणी औषध पुरवठा करण्याचा व्यवसाय करतो. माझ्याकडे ड्रग लायसन क्रमांक ते एक्स वाय झेड ते जे आहे लायसन त्याचं. मी महाराष्ट्र राज्यातील सरकारी रुग्णालय जिल्हा परिषद वैद्यकीय महाविद्यालय यांना औषध पुरवण्याचं काम करतो असं त्याचं म्हणणं आहे. परंतु त्याने असं म्हटलंय की मला सुद्धा मी ज्या कंपनीकडनं औषध घेतलेत तर त्यांनीच मी वाचून दाखवू का आपल्याला सगळे?
थोडक्यात सांगा ना.
त्याची कॉपी द्या ना.
त्याची कॉपी पण देतो हा.
कॉपी द्या आम्हाला झेरॉक्स देऊन टाकू.
थोडक्यात सांगतो मी तुम्हाला की त्याचं म्हणणं आहे की त्या कंपनीने आम्हाला फसवलंय समोरच्या कंपनीने. आणि त्यातल्या बहुतेक कंपन्या गुजरात आणि सुरतच्या आहेत हे सुद्धा आमच्या निदर्शनास आलंय.